नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहेत. असे दररोजचे दर पाहण्यासाठी खालील दिलेल्या नंबरला आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा आणि दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, वाट कसली बघताय? खालील नंबरला जाऊन आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड करा. सर्वात प्रथम अहमदनगर, आवक 70,637, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 2250, तर सर्वसाधारण दर 1550 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे सोलापूर, आवक 92,369, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 2700, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील तिसरी बाजार समिती या ठिकाणी आलेली आहे कोल्हापूर, आवक 11,418, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 500, जास्तीत जास्त दर 3000, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहे पुणे, आवक 19,242, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 800, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहे. यासमोरील आहे पारनेर, आवक 21,798, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेले आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8284, परिणामी क्विंटल कमीत कमी दर 1500, जास्तीत जास्त दर 2300, तर सर्वसाधारण दर 1900 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. असेच प्रत्येक शेतमालाचे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी पुढील नंबर आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा आणि दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मोफत मिळवा. भेटूया शेतकरी मित्रांनो पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान आणि वंदे मातरम.